नमस्कार मित्रांनो, तर सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर जिल्हा न्यायालय यवतमाळमध्ये इथे जे काही सफाई कामगाराच्या जागा निघलेल्या आहेत, तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर अर्ज स्वीकारण्याची जी काही अंतिम तारीख आहे 12/6/2023, तर लवकरात लवकर तुम्ही जे आहे अर्ज करून घ्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये किती जागा आहेत पाहणार आहे, त्यानंतर फॉर्म तुम्हाला कशाप्रकारे डाउनलोड करायचा आहे, टोटल माहिती आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं आल्यानंतर जे काही जिल्हा न्यायालयामध्ये यवतमाळमध्ये जे काही सफाई कामगाराच्या जे काही जागा निघलेल्या आहेत, तर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं सफाई कामगारची जी काही यादी 9, एकूण जे पदाची संख्या आहे ती 9 आहेत. त्यानंतर जे इथं वयोगटाची जी काही मर्यादा देण्यात आलेली आहे 18 वर्ष ते 38 वर्षापर्यंत हा जो आहे तर तुम्ही अर्ज भरू शकता. तर कामाचे स्वरूप कशाप्रकारे असणार आहे, तर इथं तुम्हाला सविस्तर माहिती जी आहे ती इथं मिळून जाईल. तर इथं 15,000 रुपये जे काही पगार आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. तर उमेदवारांना जे काही सूचना देण्यात आलेल्या आहे, तर इथून तुम्ही जे आहे सविस्तर माहिती इथून घेऊ शकता. त्यानंतर खाली तुम्हाला जे इथं लिंकसुद्धा देण्यात येईल, तर या लिंकवरती क्लिक करून तुम्ही जे आहे चेक करू शकता. तर याची ऑफिशियल पेज सुद्धा तुम्हाला इथं मिळून जाईल. त्यानंतर खाली आल्यानंतर हा जो फॉर्म आहे, तर हा जो फॉर्म आहे तुम्हाला अर्जाचा नमुना इथं सुद्धा मिळून जाईल. तर इथून तुम्ही अर्जाचा नमुना इथून चेक करू शकता. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला भरून ज्या इथं ॲड्रेसवरती दिलेल्या ॲड्रेसवरती इथं सेंड करायचा आहे. तर हा जो अर्ज आहे तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारचे भरतीबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. Thank you.